जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय 131 कोटींचे 50-54चे देयक बाकी आहेत, 3 मध्ये 50-54च्या 4 मध्ये 47 कोटींचे देयक बाकी आहेत. यामध्ये अध्यक्ष महोदय सरकारने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या भागामध्ये गोदाकाठला प्रचंड काळी माती आहे आणि त्यामुळे काळ्या मातीच्या याच्यातलं जे इस्टिमेट केलं पाहिजे PWDच्या वतीनं ते सुद्धा काळी मातीच्या मध्ये रस्ता करायचा आहे आणि त्यावर बऱ्याचदा वाळूचे हायवास चालतात 30-30 35-35 टनाचे, तर त्यासाठी जी काही लागणारी स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ लक्षात घेऊन अंदाजपत्रक करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि ते न केल्यामुळे तातडीनं केलेले रस्ते ताबडतोबीनं खराब होतात आणि त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. थर्ड पार्टी एजन्सी ही क्वालिटीच्या दृष्टिकोनातून जोपर्यंत बांधकाम खात्यावर लक्ष देण्यासाठी केली जात नाही, जोपर्यंत थर्ड पार्टी ऑडिट होत नाही तोपर्यंत कोणतेच देयक कॉन्ट्रॅक्टरचे देऊ नयेत.